नमस्कार. यावर्षी आपण जो नीटचा फॉर्म भरतोय सीईटी सेलला, सध्या MBBS, BDS, BMS, BHMS अगदी अलाइड कोर्सेस पर्यंत रजिस्ट्रेशन सुरू आहे. यामध्ये यावर्षी डॉक्युमेंट verification नेमकं कोणत्या पद्धतीने होईल, तर हे या व्हिडिओमध्ये आपण या प्रूफसह बघतोय आणि आपण यामध्ये काही चूक तर करत नाही ना, तर यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला सविस्तर बघणं आपल्या कॅटेगरीसाठी, जनरलसाठी, सर्वांसाठी महत्वाचा आहे. बघा, ज्यावेळेस आपण रजिस्ट्रेशन करणार आहे तर त्यावेळेस आपल्याकडे पेमेंटचे तीन ऑप्शन येतात. पहिलं आहे 1000 रुपयावालं. तुम्ही जर 1000चं पेमेंट केलं तर तुम्ही गव्हर्नमेंट कॉलेजचे चॉईस फिलिंग करू शकता, प्रायव्हेट कॉलेजचे चॉईस फिलिंग करू शकता, मेरिट कोटावाले. पण मॅनेजमेंटचे चॉईस फिलिंग 1000 रुपयामध्ये होत नसतात. जर तुम्ही 5000 वाला सिलेक्ट केलं तर फक्त मॅनेजमेंटचे चॉईस फिलिंग करता येतात आणि जर तुम्ही 6000 वाला जर का पेमेंट सिलेक्ट केलं तर या 6000 मध्ये तुम्हाला काय काय चॉईस फिलिंग करायला मिळणार आहे, तर हे सर्व जे कोर्सेस आहे या ठिकाणी दिलेले आहे. तर यामध्ये तुम्ही ज्या मेरिटच्या सीट आहे, म्हणजे स्टेट कोटाच्या ज्या सीट आहे, तर त्या पण तुम्ही फिल करू शकता 1000 रुपयामध्ये. त्यानंतर जर तुम्ही अजून यामध्ये 5000 जर ऍड केले तर यामध्ये तुम्ही IQ म्हणजे मॅनेजमेंट कोटा सुद्धा चॉईस फिलिंग करू शकता. थोडक्यात 1000 वाल्या सीट्स, 5000 वाल्या सीट या टोटल तुम्ही या 6000 मध्ये टाकू शकता. तुमचा स्कोअर जर कमी असेल, मॅनेजमेंटची ऍडमिशन करायची असेल तर 6000चं रजिस्ट्रेशन होणं गरजेचं आहे. आता विषय काय येतो बघा की सर, आता नेमकं डॉक्युमेंट verification कसं होणार आहे, काय आहे? तर हे आपण बघूया सविस्तर. पण त्या अगोदर ज्यावेळेस आपण सगळा फॉर्म भरतो, बघा, सर्व फॉर्म कंप्लीट झाल्याच्या नंतर आपल्याला पेमेंट करावं लागतं. तर त्या पेमेंटसाठी इथं आपण या पेजवर लॉन्च होतो, सर्व भरून कंप्लीट होतो, तर त्यावेळेस अप्लायचं बटन जे आहे तर इथं आपल्याला क्लिक करावं लागतं. ही फीज जी आहे तर ही अगोदर आपण सिलेक्ट केलेली असते. लक्षात घ्या, हा स्टुडंट जो आहे तर हा NTB वाला स्टुडंट आहे. आता तुमच्या कॅटेगरीनुसार फीज वेगवेगळी असते का? नाही, सर्व कॅटेगरीज वाल्यांना सारखीच फीज आहे. एक तर 1000 भरा, 6000 भरा, या पद्धतीनं. आता ज्यावेळेस आपण इथं अप्लायवर क्लिक करतो तर त्यावेळेस आपल्या समोर पेमेंटची विंडो ओपन होत असते. ठीक आहे. आणि डॉक्युमेंट verificationसाठी हा व्हिडिओ बघणं खूप गरजेचं आहे, तर त्यामुळे सविस्तर बघा. आता जेव्हा आपल्या समोर हे सगळे ऑप्शन ओपन होतात तर यामध्ये क्रेडिट कार्डचा ऑप्शन आहे, डेबिट कार्ड आहे, UPI न म्हणजे थोडक्यात QR वगैरे येतो, स्कॅन करून तुम्ही पेमेंट करू शकता आणि नेट बँकिंगनं सुद्धा पेमेंट करू शकता. तर हे सगळे चार्जेस तुम्हाला खाली दिसतात. पेमेंट केल्याच्या नंतर आपल्या समोर जे ऑप्शन ओपन होतं तर ते या पद्धतीनं होतं. आता यामध्ये एक लक्षात घेण्यासारखा विषय आहे, इथंच आपलं डॉक्युमेंट verification महत्वाचं आहे. थोडं काळजीपूर्वक लक्ष द्या. आणि तुम्ही जर आमचे जॉईन मेंबर असाल तर तुम्हाला वेगळे नंबर दिलेले आहे, त्या नंबरवर तुम्ही संपर्कात राहा. पब्लिक नंबरला शक्यतो यूज करू नका आणि आपल्या रजिस्टर्ड मोबाईल नंबरवरूनच कॉल करा आमच्याकडे असलेल्या, तो आमच्याकडे सेव्ह असतो, कारण अननोन नंबरचे कॉल स्वीकारल्या जाऊ शकत नाही. बघा, आता यामध्ये हा NTB वाला स्टुडंट आहे, तर त्यामुळं आता सर्वांसाठी जे लागणारे डॉक्युमेंट आहे तर त्यामध्ये नीटचं जे ऍडमिट कार्ड आहे की ज्यावर तुमचा फोटो पाहिजे, ज्यावर तुमची सही पाहिजे, तर हे सगळं फक्त इन्व्हिजिलेटरची सही यावर येणार नाही. तर हे तुम्हाला या ठिकाणी इथं अपलोड करावं लागणार आहे आणि याची साईज ही जास्तीत जास्त 300 KB पाहिजे आणि हे PDF फॉर्मॅटमध्ये असलं पाहिजे, ब्लर यायला नको.
verificationला काय प्रॉब्लेम येतील तर हे नंतर पुढे मी सांगतो, फक्त हे व्यवस्थित ऐकून घ्या. यानंतर इथं या रकान्यामध्ये ब्लँक सोडलेलं आहे, काहीच नाही लिहायचं इथं. ठीक आहे, हे ब्लँक आहे. आता यानंतर जर तुम्ही कॅटेगरीमध्ये असाल तर तुम्हाला कास्ट सर्टिफिकेटची व्हॅलिडिटी जी आहे तर ती यामध्ये अपलोड करायची. इथं व्हॅलिडिटी, इथं कास्ट सर्टिफिकेट विचारलेलं नाही, लक्षात घ्या काय आहे कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट, तर ती तुम्हाला या ठिकाणी 300 KB पर्यंत अपलोड करायची, यापेक्षा कमी, यापेक्षा जास्त नको. ठीक आहे. आता यामध्ये इथं एक रकाना सोडलेला आहे हा वाला, तर इथं तुम्हाला बारकोड आहे डॉक्युमेंट्सला तर तो टाकायला सांगितलेला आहे. जर तुम्ही फॉर्म भरलेला असेल, सर बारकोड नाही टाकला, याला काही प्रॉब्लेम येत नाही, लक्षात घ्या, घाबरून जाऊ नका. बारकोड टाकायलाच पाहिजे असा काही विषय नसतो, नसेल टाकला तर हा विषय डोक्यातून काढून टाका. यानंतर बघा बारकोडचे जे पण आहे डॉक्युमेंट्स, नॉन क्रिमिलियर, नॉन क्रिमिलियरचा बारकोड इथे टाकायचा होता, नसेल टाकला राहू द्या, काही आवश्यकता नाही. यानंतर बघा नीटची मार्कशीट की जी सर्वांना लागणार आहे तर ती या ठिकाणी तुम्हाला अपलोड करायची, इथं त्याचा बारकोड वगैरे काहीच नाही. आणि हे सगळे डॉक्युमेंट्स 300 KBच्या आत पाहिजे, एकदम 50-60 KB करू नका कारण डॉक्युमेंट्स ब्लर होतात. तर हा झाला डॉक्युमेंट्स अपलोड करण्याचा विषय. आता नंतर विषय काय येतो की आता डॉक्युमेंट verification नेमकं कसं होणार आहे, लक्षात घ्या. आता ज्यावेळेस तुम्ही सगळं पेमेंट करता, ही सगळे डॉक्युमेंट्स तुम्ही अपलोड करता, इथं तुम्हाला सबमिटचं बटन आहे, तर हे बटन सबमिटचं क्लिक करा. सबमिटचं बटन क्लिक केल्याच्या नंतर सगळे डॉक्युमेंट्स तुमचे सबमिट होऊन जातील. एखाद्या वेळेस वेबसाईट प्रॉब्लेममुळं इथं काही तुमचे रेड मार्क वगैरे येतात का, इथं काही तुमचा सिम्बॉल येतोय का, तर हे बघून घ्याल. वेबसाईट प्रॉब्लेममुळे असं होऊ शकतं. हे सगळं सबमिट केल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं, एक आपल्या फॉर्मची प्रिंट काढून घ्यायची. नंतर साधारण एक 24 तास किंवा 48 तासानंतर तुम्हाला एकदा परत तुमच्या प्रोफाईलचं लॉग इन करून बघायचं आणि या पेजवर यायचं डॉक्युमेंट अपलोडच्या. बघा इथं हे पेजेस आहे, लक्षात घ्या कुठे यायचं. मोबाईलवरून सुद्धा हे काम तुम्ही करू शकता. हे बघा यामध्ये तुम्हाला डॉक्युमेंट अपलोड नावाचं ऑप्शन दिसतं, तर मोबाईलवर तुम्ही हे जर का क्लिक केलं, डेस्कटॉप मोड घ्यायचा मोबाईलचा, तर तुम्हाला हे सगळे ऑप्शन दिसतात. इथं जर कुठे तुम्हाला रेड मार्क आलेलं दिसलं यापैकी कुठेही, तर समजायचं आपलं डॉक्युमेंट verification जे आहे तर ते त्या डॉक्युमेंटसाठी फेल झालेलं आहे. त्यामध्ये आपल्याला ते सजेस्ट करतात की यामध्ये तुम्ही काय करेक्शन करायला पाहिजे. थोडक्यात हे डॉक्युमेंट verification online होणार सीईटी सेलला. पण आता यामध्ये समजा आपल्याला काही ॲफिडेविट बनवायचं सांगितलं, एखाद्या वेळेस काही करेक्शन असेल डॉक्युमेंटमध्ये, तर सगळं रेड मार्किंगमध्ये येतं की तुम्ही हे डॉक्युमेंट्स री-अपलोड करा. तर अशा वेळेस आपल्याला ते डॉक्युमेंट्स पुन्हा दिलेल्या इन्स्ट्रक्शननुसार अपलोड करावं लागतं. आता हे अपलोड केल्याच्या नंतर पुन्हा 24 तास 48 तासांना लॉग इन करून बघायचं. ते जर सॉल्व्ह झालेलं असेल तर ठीक, नसेल सॉल्व्ह झालेलं तर त्याला सुद्धा मार्ग असतो. आपल्यापैकी जर कुणी असा असेल तर नक्की आमच्याशी संपर्क साधा. शेवटच्या दिवशीपर्यंत जरी नाही झालं तरी सुद्धा याला सोल्युशन असतं. ठीक आहे. आता यानंतरचं पुढचं डॉक्युमेंट verification कसं करावं, तर बघा, ज्यावेळेस आपल्याला कॉलेज अलॉटमेंट होणार आहे, तर हे तर ऑनलाईन झालं, पण ज्यावेळेस आपल्याला कॉलेज मिळेल तर त्यावेळेस आपल्याला फिजिकली त्या कॉलेजमध्ये सगळे डॉक्युमेंट्स घेऊन जावं लागतं. कॉलेजच्या नावाचा डीडी न्यावा लागतो. तर कॉलेजवाले तुम्हाला जे कॅटेगरीनुसार लागणारे डॉक्युमेंट्स आहेत तर ते सगळे त्या ठिकाणी व्हेरीफाय करतात आणि नंतर मग ते सीईटी सेलला तसं रिपोर्टिंग करतात. म्हणजे थोडक्यात हे ऑनलाईन होतं आणि तिकडे गेल्याच्या नंतर ते ऑफलाईन पण होतं. तर या दोन्ही पद्धतीनं हे डॉक्युमेंट verification होणार. तर त्याची तयारी आपली असली पाहिजे. ओरिजिनल डॉक्युमेंट्स आपल्या सोबत असले पाहिजे. तुम्ही जर नवीन असाल, जिजाऊ अकॅडमीला सबस्क्राईब करायला विसरू नका. काउन्सिलिंग जॉईन करायचं असेल, सेंड QR असा मेसेज करा, तुम्हाला QR येईल. आफ्टर पेमेंट तुम्हाला ग्रुपमध्ये ऍड करून घेतलं जाईल. ओके, आज आपण थांबूया. बाय.